नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया वांग्याचं भरीत. त्यासाठी लागणारे साहित्य: मीडियम आकारची 3 वांगी घेतलेली आहेत, 2 कांदे, कोथिंबीर, जिरे, लाल तिखट, मीठ आणि नंतर फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण वांगी आणि कांदे कट करून घेऊया. सर्वप्रथम गॅस चालू करून घेऊ, तेल घालू आणि ही सर्व वांगी अशा पद्धतीने गॅसवरती भाजून घेऊया. वांगे चांगले परतून घेतलेले आहेत, भाजलेले आहेत आतून. अशा पद्धतीने कांदा कट करून घेतलेला आहे. आता वांगी थंड होऊपर्यंत आपण कोथिंबीर चिरून घेऊ. आहे त्या तेलामध्ये आपण आता फोडणी टाकून घेऊ. सर्वप्रथम जिरे, कट केलेला कांदा, 2च मिनिटं परतून घेऊ. लाल तिखट, आपल्याला तिखट जेवढं हवे त्या पद्धतीनंच तिखट टाकून घ्या. चवीनुसार मीठ. ह्या वांग्यावरली पूर्ण साली काढून खलबत्त्यामध्ये बारीक करून परत हे सर्व एकत्र कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे वांग्याचं भरीत नाही का आपण बारीक करून घेतलेलं आहे, हे सगळं त्यामध्ये मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊ. जिरे आणि सगळं परतून घेऊ. आता हे वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत ह्याचा आनंद घेऊ शकतो. धन्यवाद.